नमस्कार मंडळी, चला तर आपण एकदम रात्रीच्या जेवणासाठी असोत किंवा मग कधी चटपटीत खावंसं वाटलं तर अशा पद्धतीचा महाराष्ट्रीयन पद्धतीचा मसाले भात नक्की बनवून बघा. दिसायला बघू शकता किती मस्त झालेला आहे आणि इंद्रायणी तांदळापासून बनवलेला आहे. चला तर लगेच सुरुवात करूयात. इथे मी इंद्रायणी तांदूळ घेतलेला आहे, बघू शकता या पद्धतीचा. तुम्ही या ऐवजी कोणताही तांदूळ इथे वापरू शकता. तर इथे काही भाज्या घेतलेल्या आहे, कांदा, टोमॅटो, बटाटा, सिमला मिर्च, हिरवी मिरची, लसूण बारीक कट करून घेतला, वाटाणा आणि इथे मी कढीपत्ता देखील घेतलेला आहे. गॅसवर कुकर ठेवून घेतलं, यामध्ये 2-3 चमचे तेल टाकून घ्यायचं. तेल चांगलं गरम झालं की यामध्ये 1 चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे टाकून घ्यायचे. जिरे मोहरी छान असं फुलू द्यायचं आहे. त्यानंतर बारीक चिरून घेतलेला लसूणसुद्धा यामध्ये टाकून घ्यायचा. लसणामुळे भाताची चव खूप मस्त लागते. लसूण थोडासा तांबूस व्हायला सुरुवात झाली की लगेच यामध्ये मुठभर शेंगदाणे टाकून घेतले. शेंगदाणे थोडेसे तांबूस रंगावरती झाले की लगेच कांदा टाकून घ्यायचा. कांदा पातळ उभा कट केलेला आहे, त्यालासुद्धा छान असं परतून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण यामध्ये कढीपत्ता टाकून घेऊयात. त्यानंतर सगळे भाज्या वगैरे स्वच्छ धुवून घ्यायच्या आहेत, त्यासुद्धा यामध्ये टाकून घ्यायच्या. ज्या हिरव्या मिरच्या कट करून घेतल्या त्यासुद्धा लगेच टाकून घ्यायच्या आहेत. तर अशा पद्धतीचा मसाले भात नक्की बनवून बघा, खूप मस्त होतो. रात्रीच्या जेवणात असोत किंवा मग घाई गडबडीमध्ये तुम्ही कधी अशा पद्धतीचा भात नक्की बनवून खाऊ शकता. चला तर सगळ्या भाज्या इथे चिरून घेतलेल्या होत्या, त्या मी स्वच्छ धुवून घेतल्या, आता त्या टाकून घेतलेल्या आहे. यामध्ये वाटाणासुद्धा टाकून घ्यायचा आहे आणि त्यानंतर छान मिक्स करायचं. त्यानंतर इथे पावडर मसाले वापरायचे आहेत. तर तुम्ही कोणत्याही प्रकारचे पावडर मसाले तुमच्या घरामध्ये जे अवेलेबल आहे तेच मसाले ते वापरू शकता. तर अगदी झटपट तयार होतो, 10 मिनिटांमध्ये हा मसाले भात बनवून तयार होतो. चला तर मग इथे छान असे मसाले आपण इथे टाकून घेणार आहोत. तर भाज्या छान परतून झालेल्या आहे 1-2 मिनिट. आता यामध्ये 1 चमचा कांदा लसूण मसाला टाकायचा, 1 चमचा घरगुती गरम मसाला टाकून घ्यायचा आहे, हळद टाकायची आहे आणि लाल तिखट सुद्धा टाकून घ्यायचं. थोडंसं छान मिक्स करून घ्यायचं आणि तांदूळ स्वच्छ धुवून यामध्ये टाकून घ्यायचं आहे. इथे मी कोथिंबीरसुद्धा टाकून घेतलेली आहे, बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची, छान मिक्स करायचं आणि नंतर तांदूळ स्वच्छ धुवायचा, तांदूळसुद्धा यामध्ये टाकून घ्यायचा आणि तांदूळ बुडतील इथपर्यंत पाणी टाकून घ्यायचं आहे. तर इथे आता मसाले छान असे परतून झाले, भाज्यासुद्धा छान परतल्या गेलेल्या आहेत. आता तांदूळ स्वच्छ धुवून घेऊयात. 2-3 पाण्याने स्वच्छ तांदूळ धुवायचा. त्यानंतर ज्या भाज्या आणि मसाले एक जीव केलं होतं आपण, मस्त परतून झालं होतं आणि यामध्ये लगेच तांदूळ टाकून घ्यायचा, छान परतून घ्यायचा आहे मसाल्यामध्ये, भाज्यामध्ये हा तांदूळ. तर तुम्ही इंद्रायणी तांदूळऐवजी कोणताही ते तांदूळ वापरू शकता. रेशनच्या तांदळाचा भातसुद्धा खूप मस्त तयार होतो, तो वापरला तरी देखील चालणार आहेत किंवा मग मसाले भाताचा जो तांदूळ भेटतो स्पेशल तो सुद्धा वापरू शकता किंवा कोणत्याही प्रकारचा इथे तांदूळ वापरू शकता. चला तर आता तांदूळ बुडतील इथपर्यंत पाणी टाकून घेतलं, छान मिक्स करून घ्यायचं, चवीनुसार मीठ टाकायचं आणि कुकरचं झाकण बंद करून आपल्याला 3 ते 4 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. तुम्ही तुमच्या कुकरला किती शिट्ट्या करून भात शिजवता.
त्यानुसार इथे शिट्ट्या करून घ्यायच्या आहे. तर इथे मी 3 ते 4 शिट्ट्या करून घेतलेल्या आहेत. आता आपला इथे भात शिजून तयार होईल. चला तर इथे 4 शिट्ट्या करून घेतल्या. कुकरचं झाकण उघडलं मी, बघू शकता काय मस्त असा मसाले भात इथे चमचमीत भात तयार झालेला आहे. तर कशी वाटली तुम्हाला ही भाताची रेसिपी नक्कीच कमेंट्समध्ये सांगा. अगदी सोप्या पद्धतीने बनवलेला आहे, परंतु खायला तेवढाच भन्नाट आहे. नक्की बनवून बघा आणि पोटभरीचं जेवण म्हणून तुम्ही अशा पद्धतीचा मसाले भात नक्की बनवू शकता. चला तर मग प्लेटमध्ये काढून घेऊयात. तर यासोबत तुम्ही कांदा, लिंबू तसेच लोणचं आणि पापड खाऊ शकता. खूपच मस्त लागतो हा भात. तर आजची रेसिपी जराही आवडली तर नक्कीच लाईक करा, इतरांसोबत शेअर करा. चला भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत.